और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. गेल्या तीन ते चार दिवसापासून पाण्याच्या संततधार, मुसळधार पाऊस यामुळे पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरामध्ये जागोजागी पाणी साचले आहे. काही सोसायटीमध्ये, घरामध्ये पाणी शिरले आहे. चिंचवडमध्ये मोरया गोसावी मंदिर व आजूबाजूच्या परिसरांमध्ये सुद्धा पाणी साचले आहे. काही रस्तेही जलमय झाले आहेत. Keshavnagar, Ravet, Kakade park, Kalewadi bridge, Ravet basket bridge या ठिकाणी सुद्धा पाणी भरलेले आहे. पवना नदी ही दुथडी भरून वाहत आहे. यावेळेस सुरेश शिवाजी भोईर, नगरसेवक, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि सौ पूजा सराफ, नारी शक्ती संस्थेच्या अध्यक्षा यावेळेस उपस्थित होत्या. त्यांनी त्यांनी या याविषयी काय म्हटले ते पाहूया.
कालपासनं पाणी येतंय, पाऊस भरपूर पडतोय आणि आज सकाळपासनं तर खूप म्हणजे खूप प्रचंड पाऊस आहे. सात आठ वाजल्यापासून एवढी गर्दी आहे, कंटिन्यू ही गर्दी आहे. ही आता कमी झाली उलट आणि आज पण कंटिन्यू पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळं पा पाणी वाढू शकतो आज पण, त्याच्यामुळे भरपूर पाणी वाढलंय.
कुठलं मंदिर?
मोरया गोसावी मंदिर, ते मोरया गोसावी मंदिर सगळं पूर्ण पाण्यामध्ये गेलंय. बघा की म्हणलं सगळं आता ते अजून पुढं पुढं आज भरपूर पाऊस पडणार आहे आणि आज पण आणि गर्दी प्रचंड आहे, बघायला लोक येत आहेत.
ते मंदिर पण खाली गेलेलं आहे आतमध्ये ते.
गणपती मंदिर पाण्यात गेलं ना, इथे ते हत्तीला गणपती लागलं ना, मोरया गोसावींना आंघोळ झाल्यासारखं आहे. त्याच्यामुळे आता हा तो पाण्यात गेलेला आहे ते हत्ती पण, त्याच्यामुळं मोरया गोसावींना आज पहिल्याच पावसामध्ये आंघोळ झाली आहे.
हा पाऊस सुरुवातीला नमस्कार सांगतो. हा पाऊस ॲक्च्युली लांबला गेला आणि जुलैमध्ये पाऊस एंडच्या आठवड्यामध्ये आला तर कंटिन्यू दोन तीन दिवस पाऊस पडला. धरणातलं पाणी अजूनपर्यंत सोडलं नव्हतं, तर आत्ता दोन तीन दिवसांनी पाणी कंटिन्यू पाऊस पडल्यानंतर पाण्याची पातळी वाढली गेली. धरणातून आज संध्याकाळी पाच वाजता सोडणार होता असं पाटबंधाऱ्याच्या तिकडून निरोप होता, तर त्यांचं जर पाणी सोडलं तर अजून पाणी पातळी वाढू शकते.
अच्छा सर, तुमचं नाव काय सर?
सुरेश शिवाजी भोईर, नगरसेवक.
नगरसेवक इकडचे. तरी सोसायटीमध्ये जे पाणी तुंबलेलं आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
ते सोसायटीमधलं जे सोसायटीचं पाणी नाल्याला, स्ट्रॉम वॉटरचं पाणी नाल्याला जातं किंवा नदीला जात असेल तर ते स्ट्रॉम वॉटरची लाईन चोकअप झाली, कारण नदीचं पात्र पाण्याने वाढल्यामुळं ते पाणी सोसायटीत पाणी बाहेर जात नसल्यामुळं सोसायटीत पाणी वाढलं गेलं आणि जे अंडरग्राऊंड पाणी होतं त्याला जायची जाण्याची सोय नसल्यामुळं सोसायटीत पाणी साठलं गेलं. हे आता तुम्हाला दिसतं की सोसायटीतलं पाणी बाहेर त्यांनी काढलेलं आहे.
काही लोकांचं म्हणणं आहे की इथे स्व स्वच्छता होत नाही, ते पाणी तुंबतं इथे, ड्रेनेजमध्ये थांबतं.
नाही, स्वच्छता दरवर्षी जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात केली जाते. यावर्षीसुद्धा सगळे नाले साफसफाई केलेले आहेत महानगरपालिकेने.
ते सोसायटीमधला तो खालचा जो भाग आहे तो आतमध्ये गेल्यामुळे असं म्हणजे खालचा भाग असल्यामुळे तिकडे पाणी साचतो असं तुम्हाला वाटतं का?
हा, अंडर सोसायटीचा खाली अंडरग्राऊंड असल्यामुळं ते खालचा तळमजला अंडरग्राऊंडमध्ये असल्यामुळं पाणी साठलं गेलं जातं.
मग त्याच्यावरती काय उपाययोजना काय करू शकतो का तुम्ही?
ज्यावेळेला बिल्डर कंस्ट्रक्शन करत असतो त्यावेळेला सोसायटी अंडरग्राऊंड पार्किंग कधी नसावं, जमीन लेवलला पार्किंग असावं, जेणेकरून सोसायटीतलं पाणी ड्रेनेजला किंवा स्टॉम वॉटरला रोडला महापालिकेने स्टॉम वॉटर टाक टाक काढलेले असते त्याला सोडण्यात येतं.
तर बघू शकता लोक मांजरेची कशी सेफ्टी बघतात. मॅडम, तुम्ही काय बोलणार आहे? पाणी ते तुंबलेलं आहे तुमच्या सोसायटीमध्ये, त्याबद्दल काय दोन शब्द बोलणार तुम्ही?
काय बोलणार म्हणजे आता ऑलमोस्ट सगळीकडचंच पाणी भरलं, त्यामुळे कुणाला काही आपण म्हणजे हे नाही करू शकत. तर ठीक आहे, या टायमाला आपण पण त्यांना पण सपोर्ट केला पाहिजे, थोडंसं ॲडजस्टमेंट करून आपण राहू शकतो. पण बाकीच्या लोकांनी कचरा वगैरे थोडंसं कमी टाकलं पाहिजे.
ते जे पाणी तुंबलेलं आहे कचऱ्यामुळे झालं आहे का?
म्हणजे कचरा, ड्रेनेज, हां, बॅक साईडचं पण आहे, पूर्ण ड्रेनेजनी ब्लॉक झालेलं आहे, त्याच्यामुळे
ब्लॉकेज झालं आहे, म्हणजे ड्रेनेज ब्लॉकेज झालं आहे. ओके.
खाली नाला असल्यामुळे सगळा कचरा तिथे लोक टाकतात आणि तो सगळा पाण्याने वाहून इकडे आलाय.
हा दादा.
त्याच्यामुळे इकडे जे राहणारे लोक आहेत त्यांना खूप त्याचा त्रास होतोय.
हॅलो.
पाणी जरी वाढलं असतं तरी नागरिकांनी ऍडजस्ट केलं असतं, पण पाण्याचा प्रॉब्लेम नसल्या नसून जो कचरा दिसतोय तुम्हाला इथे त्याचा अतिशय लोकांना त्रास होतोय.
हॅलो.
आपण बघू शकता इकडे टू व्हीलर पण आतमध्ये गेलेली आहे. सगळ्या सोसायटीमध्ये पाणी तुंबलेलं आहे. आपण बघू शक बघू शकता इथे बघा पाणी आतमध्ये गेलेलं आहे, घरामध्ये शिरलेलं आहे. हे कधी पाणी आलं आतमध्ये? नाही, कधीपासून पाणी यायचं आतमध्ये आलेलं आहे तुम्ही सोसायटीमध्ये? काय सकाळपासून आलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं कशामुळे पाणी शिरलेलं आहे? म्हणजे काय न नदीमुळे आलं आहे का ते त- पाणी तुंबलेलं आहे तिकडे? नाही ना, ते काय ब्लॉकेज झालं आहे म्हणतात इकडचे रहिवासी. हां.
हे सोसायटीचं नाव काय? अच्छा, ओके ओके.
काकडे पार्क एरिया आहे इथं. खूप पाणी इथं वाढलेलं आहे.
कधीपासून पाणी आलेलं आहे इकडे?
एक सकाळी दहा दहा अकरा वाजल्यापासून.
सकाळपासून आलेले एक दहा दहा साडे दहा वाजल्यापासून. इकडचा हा काय?
इथे खड्डा आहे मध्ये कुठे? इथे खड्डा असले का?
नाही नाही, खड्डे वगैरे नाही.
नाही नाही, हा रोड आहे.
हा रोड आहे का? पण नदीसारखी दिसते, तर रोड दिसतच नाही, नदीसारखे दिसायला लागले. एवढं पाणी आलेलं आहे बघा, इथे बघू शकता तुम्ही किती जबरदस्त पाणी आलेलं आहे. पूर्ण नदीमधून पाणी बाहेर आलेलं आहे इथे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.